नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर रिंकू राजगुरूचे आई वडील दुसऱ्यांदा अडकले आहेत लग्न बेडीत. थाटामाटात पार पडला आहे यांचा लग्न सोहळा. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेत्री रिंकू राजगुरू मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. रिंकू राजगुरूने सैराट सिनेमातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. पहिल्यांदाच सिनेमातून तिला खूप लोकप्रियता मिळाली आहे. एका रात्री ती घराघरात पोहोचली आहे. त्यानंतर तिने कधी मागे वळून पाहिले नाही. रिंकू सोशल मीडियावर खूपच सक्रिय आहे आणि ती या माध्यमातून चाहत्यांना अपडेट देत आहे. दरम्यान रिंकू राजगुरूंच्या आई-वडिलांनी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे. या सोहळ्याचे फोटो तिनं सोशल मीडियावर शेअर केली आहे. रिंकू राजगुरू ही अकलूज येथील एका सामान्य कुटुंबातील मुलगी आहे. तिचे आई वडील आशा आणि महादेव दोघेही शिक्षक आहेत. आई वडिलांच्या पाठिंब्यामुळे रिंकूने स्वतःला कलाविश्वात सिद्ध केले आहे. त्यामुळे रिंकूने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. सैराट या चित्रपटानंतर रिंकू राजगुरूने विविध भूमिका केल्या आहेत. कागर, मेकअप अँड पॉन्ड आणि झिम्मा टू यासारख्या चित्रपटात ती झळकली आहे. तर प्रेक्षकांनो, तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की यांनी दुसरे लग्न का केले असेल? तर यांनी दुसरे लग्न केले नसून त्यांनी त्यांच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त पुनर्विवाह केला आहे. त्यामुळे हे परत एकदा लग्नबंधनात अडकलेले पाहायला मिळत आहेत. तर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.